ईश्वरपूर येथे अल्पवयीन मुलीवर दोघांकडून अत्याचार, पीडित मुलीला विवस्त्र अवस्थेत सोडून दिल्याचा धक्कादायक प्रकार. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातून माणुसकीला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन मुलीची दुचाकी अडवून तिच्यावर दोघांनी पाशवी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पीडित मुलगी ही अल्पवयीन आहे हे माहीत असतानाही संशयित आरोपींनी संगनमत करून हे कृत्य केले. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास उरुण ईश्वरपूर येथील पेठ सांगली रोडवर एका हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या एका उसाच्या शेतात ही घटना घडली. संशयित आरोपींनी पीडितेची दुचाकी थांबवून तिला जबरदस्तीने शेतात नेले. तिथे तिला बेल्टने बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देऊन दोघांनी तिच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. अत्याचार केल्यानंतर पीडितेला विवस्त्र अवस्थेत शेतात सोडून आरोपी तिथून पसार झाले होते. याबाबत पीडितेच्या आईने ईश्वरपूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तातडीने चक्र फिरवून आज दुपारी चार वाजून सव्वीस वाजण्याच्या दरम्यान दोघा जणांना ताब्यात घेतले आहे. आशिष जयवंत खांबे, वय सव्वीस, राहणार खांबेवाळा ईश्वरपूर व ऋतिक दिनकर महापुरे, वय सत्तावीस, राहणार आष्टानाका ईश्वरपूर अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी आरोपींवर भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायद्यांतर्गत कठोर कलमे लावली असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत. या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून संशयित आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी होत आहे. दरम्यान, ईश्वरपूर पोलीस स्टेशनने सदर संशयित आरोपींना कोर्टात हजर केले असता कोर्टाने बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. ग्रामदेवता नेटवर्क, सांगली.